नमस्कार.
नमस्कार.
हां, कुठून बोलताय?
मी अहमदाबादवरनं बोलते.
अहमदाबाद, ओके. हां, गुजरातमध्ये.
हं.
बरं. आणि लग्नाचं कोण आहे?
माझा भाऊ आहे.
भाऊ आहे.
हं.
आणि काय करतो तो?
तो घरी म्हणजे घरीच काम वगैरे, घरची शेती, का काजूची झाडं, आंबे असं.
हां हां हां.
तो गावाला राहतो, इथे नाही.
कुठे रा कुठे गाव आहे?
गाव वेंगुर्ला आणि सावंतवाडीच्या मध्येच आमचं गाव आहे.
एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे तुम्ही अहमदाबादचे आहात?
हा, मी बहीण आहे त्याची.
Okay okay. मुल मुलगा मुलगा अं, वेंगुर्ल्याचा आहे.
हा. हा, वेंगुर्ल्याला भाऊ आहे माझा.
हां, भाऊ वेंगुर्ल्याचा आहे आणि तो अं, त्याची काजू बाग आहे.
हा हा. हा, काजूची आहे, आंबे, ते सगळं, नारळ वगैरे असं.
हां हां हां, तरी किती कलम आहेत?
आता कलम तर कशी मी मोजलेली असं काही मला एवढे, हा, अंदाजे असतील काय.
असं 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 आहे. हां, तरी उ उत उत्पन्न किती होतं ते सांगा.
हा, म्हणजे ते उत्पन्न आता ते काय काजूच आहे उत्पन्न, ते करतो तो त्याच्या म्हणजे असतं त्याच्या दरवर्षी काय जसे पीक असेल तशावर असतं त्यांचं. आणि आंब्याचं कसं, हा नाही नाही म्हणजे, आणि आंब्यांचं कसं आहे, ते लोक बाहेर देतात कधी म्हणजे पैसे अचानक असं त्यांचं जसं हे होईल त्याच्यावर असतं त्यांचं.
हां, तुम्हाला नाही माहिती. हं, हां, बोला बोला. ब बरं बरं बरं. आणि इतर इतर काय काम करतो मग?
हा. इतर असे म्हणजे सेंटरिंगचं काम करतो.
सेंटरिंग.
हा, सेंटरिंगचं काम करतो, मग फर्निचर मध्ये दरवाजे वगैरे लावायचे ते स हा ते सगळं म्हणजे किरकोळ काम करतो, जॉब नाही.
हां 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 हां. बरोबर. नाही नाही, उलट अहो ह्याच्यामध्ये खूप इन्कम आहे.
हा हा
उलट हे लोक सुखी पण आहेत. मी तुम्हाला भरपूर उदाहरणं आहेत माझ्याकडे.
हा हा हा
आणि मी मी बरेच अशा लोकांचीच लग्न जमवली जास्त. समजलं ना?
हा, असं आहे.
हां, तुम्ही असं समजू नका कमी नाही सम उलट ते प बाकीचे ते पैसे मोजत तसेच राहिले.
हा हा. नाही म्हणजे कसं आताच्या लोकांना कसं आहे की मुंबईवाले नवरे पाहिजे असं, हा जॉबवाले पाहिजे म्हणजे असं आहे.
<laughs> हां हां. नाही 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 नाही, इथे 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 खूप काही आहे, पण लोकांना कळत नाही आहे.
हा.
इथे भरपूर आहे.
हम्म, असं आहे.
हां, ज्याला कळतं त्याला आहे.
हम्म हम्म. आणि गावा गावाचं कोण आहे की आम्ही पाच भाव म्हणजे चार बहिणी, एकच भाऊ आहे आम्हाला.
बरं, ठीक आहे. हां हां हां.
हा, वडील माझे नाहीये, वडील लहान असताना.
त्या बहिणींची लग्न झाली सगळ्या?
आम्ही हा सगळ्यांची लग्न झालेली.
बरं. आणि आई वडील?
हा. वडील नाही, आई माझी आहे फक्त.
आई आणि आता आई आणि तो राहतो.
हा, आई आणि तो राहतो गावाला.
हां, बरं. हां, वेंगुर्ल्याला हो.
हम्म हम्म.
आणि हे शिक्षण काय झालं त्याचं?
दहावी.
दहावी. एकोणीसशे कितीमधलं आहे?
तो त्र्याऐंशी मधला आहे.
त्र्याऐंशी. लग्न पहिलं झालं होतं का नाही?
नाही नाही नाही.
नाही, ओके. काय टेन्शन नाही. आणि जात कुठली आहे?
हम्म. आम्ही मराठी.
मराठा.
हम्म.
ठीक आहे. आणि जी मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
मराठी पाहिजे आपल्याला, अशी म्हणजे जास्त शिकलेली नसली तरी चालेल आम्हाला, पण कशी पाहिजे की आम्हाला घर आणि त्याला आणि आईला सांभाळेल अशी मुलगी आम्हाला पाहिजे बस.
हं. बरं बरं बरं.
कारण आमच्याकडनं का म्हणजे आम्हाला काय शेती भातीमध्ये तिला पाठवायची नाही असं काही, कारण ते नाही असं सगळं.
बरं वाटलं.
हां.
फक्त घर सांभाळायचं आणि तिचं तिने करून त्यांचं त्यांचं सांभाळायचं असं आई आहे आमची तिला.
क खरं आहे, खरं आहे. हां, हां.
हा, कारण आम्ही कसे, आम्ही सगळे लग्न झालेले आहे, त्यामुळे आम्ही बाहेर आहे. मी गुजरातला लागे, दुसरे दोन बहिणी माझे ते मुंबईला राहतात.
हां, हां, हां.
मोठी आहे माझी बहीण ती पण आणि दुसरी लहान.
बरं बरोबर, बरोबर.
हा, असं आहे.
आणि घर कसं आहे?
घर आमचं स्लॅबचं आहे, नवीनच बांधलेलं आहे.
हां, हां.
हा, स्लॅबचंच पूर्ण बांधलंय, फक्त आता काय प्लास्टर थोडं बाकी आहे, बाकी सगळं पूर्ण आहे घर.
हां. अरे वा! नवीन आहे का घर?
हा, नवीनच आहे, दोन वर्षच झालं, दोन वर्ष बांधल्यावर.
हां, हां. होय ना? हां, होईल, होईल.
हा.
ते पण होईल.
हम्म हम्म.
बरं, ठीक आहे. आणि चालेल. आई आई आणि तो राहतो. ओके.
हा, आई आणि तो एकटाच आहे. हा, हम्म.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि बा बा तुम्ही येऊन जाऊन असता मध्ये मध्ये?
नाही, मध्ये मध्ये नाही.
हां, हां.
आम्ही फक्त असं वेकेशन, कारण माझं घर तिथेच आहे.
हां, हो हो.
पाट करून गाव आहे ना.
पाट पाटपरोळे.
हा, पाटपुरवला तिथे माझं गाव आहे.
हो हो.
त्यामुळे मी काय गणपतीला आणि असं मे मध्ये त्यावेळी मी जाते फक्त.
हं, हं. तुम्ही तुम्ही ताई किती वर्ष शोधताय?
हे वर्ष म्हणजे कसं आहे, आता आम्ही पाच वर्षापर्यंत आधी शोधत होतो पहिले त्याला पाच वर्ष.
हां हां.
मग कसं झालं, मग आहे ना, माझी लहान जी बहीण होती ना, ती अचानक आजारी पडली, मग ती वारली.
हां हां.
मग ते हा, मग ते वर्ष त्याचं, मग त्याच्यामध्ये त्याने म्हणे नाही हे झालं मग नाही.
हां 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 हां. हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. बरोबर.
हा, मग ते झालं. मग त्याच्यानंतर मग मी आजारी पडलेली, मग माझ्या आजारपणामध्ये वर्ष पूर्ण ते गेलं एक.
हां हां हां.
त्यामुळे मग तो डिस्टर्ब झाला की नाही, कारण म्हणे लहान आहे तो आणि सगळ्यावर म्हणजे आम एकच आहे आम्हाला तो होता म्हणजे हा तो.
हो हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
मग त्याच्यानंतर मग ते झालं, मग माझ्या मिस्टरांचं ऍक्सिडेंट झालं, मग ते वारले अचानक.
अरे हां.
हा, मग त्याच्यामुळे ते सगळं मग करणार असं म्हणजे सगळं डिस्टर्बच होऊन गेलं सगळं असं. मग घर पण आमचं जुनं होतं पहिलं, म्हणजे मातीचं होतं ते.
बरोबर. हां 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 हां.
हा, त्यामुळे मग आता म्हणे घर नाही बांधलं तर कोण पोरगी देईल असं, त्याच्यामुळे मग ते असं करता करता मग कोरोना आला, त्या कोरोनामध्ये झालं.
बरोबर. ख खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा हा, मग त्यामुळे ते सगळं लेट होऊन गेलं असं, म्हणून मग ते राहिलं असं, म्हणून शोधतोय.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, काय टेन्शन नाही. हे वर्ष चांगलं असेल, कारण इथे म मला सपोर्ट भरपूर आहे.
हा हा
भरपूर लोकं मला बघत आहेत.
हा, त्याचं नाव पण अजय आहे, अजय गावडेच आहेत आम्ही पण.
हां. होय काय? हां हां हां.
हा, गावडेच आहेत. हा
हां हां हां. बरं, हे मला भरपूर लोकं बघत आहेत आणि बऱ्याच लोकांपर्यंत पण पोचवतो.
हा हा.
हां, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवतो. होणार आहे कदाचित या महिन्यामध्येच तुम्हाला सपोर्ट भेटेल चांगला.
हम्म हम्म.
म्हणजे हो.
हो हो.
मित्रांनो, हे बघा.
हे कसं म्हणजे मुंबईवरनं माझी बहीण आहे, ती बघत असेल तुमचे व्हिडिओ.
बोला, हां, बोला. हां हां हां. बरोबर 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 बरोबर.
हा, तर ती मला बोलली की ताई असं असं आहे, तू बघ, मला काय म्हणे एवढं लक्षात मला समजत नाही, मला तिकडचं काय सांगायला आपलं आपल्या गावातलं मला, कारण ती हा लहानपणापासून ती मुंबईलाच आहे, माझ्या काकांच्या घरी राहते ती, असं होतं.
कळलं कळलं. <chuckles> बरं बरं हां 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 हां.
आणि मग त्याच्यातच लग्न झालं, त्यामुळे तिला काय एवढं गावाचं नाहीये.
कळलं कळलं कळलं.
हा, म्हणून ती म्हणे की ताई तुला मी पाठवतो त्यांचा नंबर, तू बघ जरा.
हां
म्हणून मी म्हटलं बरं आहे, म्हणून मी फोन के तुम्हाला फोन लावला.
हां हां. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा.
चालेल चालेल, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, सिंधुदुर्गातल्या मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे.
हं, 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 हं.
आपल्यासारखाच हा मित्र आहे आपला, मी पण सिंधुदुर्गातलाच आहे, त्याच्यामुळे प्लीज जेवढे लोक माझ्यावर प्रेम करतात तेवढ्या लोकांनी सगळ्यांनी दणकावून शेअर करा. कारण या मुलाचं लग्न, आपला मित्र आहे, या मुलाचं लग्न आपल्याला जमवायचं आहे कशाही करून परिस्थिती. त्याने घर वगैरे सुंदर बांधलं आहे, आता नवीनच बांधलं आहे, हळूहळू प्लास्टर पण करेल. त्या अगोदर आपल्याला त्या त्या.